हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आहे रविवार आणि आज रामनवमी पण आहे, पण मला काही प्रॉब्लेममुळे सध्या पूजा वगैरे करायची नाही आहे, त्यामुळं आज कुठं आम्ही बाहेर पण नाही गेलो आणि घरी पण पूजा नाही केली. तर इथं आज वेगळा काहीतरी डिश, संडे म्हटल्यावर स्पेशल काहीतरी पाहिजे म्हणून मी मिसळ बनवायचं ठरवलं होतं. तर खरं तर संध्याकाळीच बनवणार होते, पण मटकी भिजवली नव्हती, त्यामुळे मग म्हटलं दुसऱ्या म्हणजे रविवारी बनवू. तर रात्री इथं मटकी वगैरे भिजवली होती आणि आता इथं जिरं, धने आणि जेवढे पण आता खडे मसाले होते तर तेवढे घेतलेत आणि थोडंसं तीळ आणि खसखस एक दोन दोन स्पून, दीड म्हणजे एकदम छोटे छोटे 2 स्पून आणि जर मोठा स्पून असेल तर 1 स्पून असे घेऊन हे सगळे मसाले आता भाजून घेते आधी. धने, जिरे, बाकीचे खडे मसाले भाजले की पूर्ण एकदम थोडंसं एक 10-15 सेकंदच फक्त तीळ आणि खसखस टाकायचे. तर मी लगेच कढई यूज करणार होते, नाहीतर कढई बंद करून म्हणजे त्याच तव्यामध्ये किंवा कढईमध्ये तसंच फ्राय केलं तरी चालते. आता मी त्याच्यातच एक अर्धी वाटी किसलेलं खोबरं इथं टाकते. तर आता मी तसं तर दोघंच आहे, पण त्यासाठी अर्धी वाटी खोबरं हे भरपूर होते. पण मी तोच मसाला थोडासा एक्स्ट्रा कोणत्याही भाजीसाठी वगैरे वाटण म्हणून वापरणार आहे, त्यामुळे तर अर्धी वाटी घेतली मी, नाहीतर अर्ध्याची अर्धी वाटी घेतली तरीही चालतंय. इथे 2 कांदे छोटे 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 होते बारीक, तर ते कट करून घेतलेत आणि ते पण फ्राय करून तेलामध्ये असे भाजून घ्यायचे सगळे. तर मिसळ जी आहे ना तर ते एकदम टेस्टी आणि झणझणीत होते, कोल्हापुरी स्टाईल. जर तुम्हाला बनवायची असेल recipe तर नक्की ट्राय करा ही. तिथे कांदा वगैरे सगळं भाजून घेतल्यानंतर ते सगळं थंड व्हायला दिलं. तोपर्यंत आता मटकी शिजवून घेते. आणि मटकी मगाशीच म्हटलं मी की मोड आले नव्हते मटकीला, फक्त रात्रभर भिजत घातली होती. आता ह्याच पाण्यात फक्त थोडंसं हळद आणि मीठ टाकून इथं मटकी जी आहे तर ती शिजायला ठेवते मी. तर दुसऱ्या गॅस म्हणजे त्याच गॅसवर साईडला मटकी इकडं शिजायला ठेवते. तोपर्यंत मग बाजूला माझे मसाले वगैरे भाजायचं चालू होतं. त्या मटकीची आपल्याला उसळ बनवायची असते, त्यामुळे जास्त म्हणजे जास्त काही शिजवून घ्यायची नाही ती. मिक्सरला वगैरे लावली तर फक्त एकच शिट्टी काढली तरी चालेल. मग 5 मिनिटात मी इथं 5 मिनिटं शिजवून घेतले. आता याच्यात थोडंसं तेल गरम केलं, थोडंसं मग गरम मसाला, जिरेची फोडणी दिली होती कढीपत्ता घालून आणि गरम मसाला, हळद आणि धनिया पावडर थोडीशी आणि लाल तिखट थोडं टाकले. एवढ्यात आता ही उसळ जी आहे तर ती इथं परतून घेते. मीठ जे आहे ते थोडंसं कमी टाकायचं, कारण मटकी उकळवून घेताना पण आपण मीठ टाकलेलं असतं, त्यामुळे थोडंसं इथं मीठ टाकून मटकीची उसळ जी आहे तर ती तयार आहे आपली.
त्यानंतर आता हे जे मगाशी सगळे मसाले भाजून घेतले होते ते त्याच्यात थोडंसं पाणी टाकून हे सगळं वाटण बनवून घ्यायचं. आणि आता इथं तेल थोडंसं जास्त वापरायचं नेहमीपेक्षा, कारण मिसळ म्हटलं की थोडंसं कट वगैरे आला पाहिजे. तर इथं मी चांगले एक 5-7 स्पून पळीचे इथं वापरलेत. तेल वगैरे गरम झाल्यानंतर लगेच जिऱ्याची आणि कढीपत्त्याची इथं फोडणी दिली. लगेच कांदा जो होता ते 2 ते 3 कांदे मीडियम साईजचे इथं चिरून घेतले होते, तर ते इथं लगेच टाकून घेतलेत. आणि आता कांदा थोडासा फ्राय झाला की लगेच टोमॅटो पण टाकते. टोमॅटो ऑप्शनल असतं, म्हणजे कधी कुणी टाकतं कुणी नाही. तर मला थोडंसं असं टेस्ट म्हणजे टोमॅटोची आवडते आणि छान लागते टोमॅटोनं, म्हणून मी ते एक टोमॅटो वापरला आहे. कांदा आणि टोमॅटो पूर्ण असे तेलामध्येच फ्राय झाले होते व्यवस्थित, कारण तेल जास्त आज वापरलं होतं त्यामुळं. ते नीट व्यवस्थित पूर्ण भाजल्यानंतर मग जे वाटण केलं होतं तर ते सगळं ह्याच्यात टाकून घेतलं वाटण, आणि वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेतलं. एकदम हाय गॅसवरती इथं 5 मिनिटात वाटण जे होतं तर ते व्यवस्थित तेल सुटेपर्यंत भाजलं आणि आता ह्याच्यात सगळे मसाले टाकून घेते. तर इथं हा कांदा लसूण मसाला 2 स्पून टाकला, त्याच्यानंतर थोडीशी 1 स्पून हळद टाकली आणि गरम मसाला आणि थोडीशी धनिया पावडर. हे सगळं जास्त पण मसाले वापरायचे नाही, थोडे थोडे 1-1 स्पून टाकलं मी, म्हणजे टेस्ट जी आहे तर ती मसाल्यांची पण छान येते, नाही तर मग नुसतेच मसाले मसाले किंवा चरकतं असं, तर तसं जास्त नाही टाकायचे मसाले. तर तेवढं टाकून व्यवस्थित हे मिक्स करून घेते. आणि थोडंसं इथं लगेच जी होती ना भाजी करपायला लागली, म्हणजे हे मसाले खाली लागायला लागले म्हणून थोडंसं पाणी मी ह्याच्यात ॲड केलं आणि थोडं पाणी टाकून इथं आता 5 मिनटं व्यवस्थित मसाले जे होते पूर्ण शिजवून घेतले. आणि मग ह्याच्यात जो आपण उसळ मटकी शिजवताना जे पाणी राहिलं होतं तर ते टाकून घेतलं. तर ते पाणी शक्यतो म्हणजे टाकायचंच नाही, तर त्याने खूप छान टेस्ट येते, कारण सगळा मटकीचा अर्क जो आहे त्या पाण्यामध्येच राहतोय त्यामुळं. आणि आता ते पाणी इथं थोडं टाकून घेतलं आणि एक्स्ट्रा पाणी पाहिजे आपल्याला, जेवढी मिसळ पाहिजे थिकनेस किंवा क्वांटिटी, तर तेवढं गरम पाणी टाकायचं, बाकीचं थंड पाणी वापरायचं नाही. तर आता गरम पाणी मी साईडला गरम करायला ठेवलं होतं आणि आता लगेच इथं ह्याच्यात थोडंसं गरम पाणी ॲड करून घेते. आणि दुसरी टीप म्हणजे शक्यतो असं काही वेगळं बनवत असेल ना, मसाले वगैरे जास्त भाजायचे असतील तर शक्यतो कढई मोठी वापरायची किंवा भांडं मोठं वापरायचं, म्हणजे त्यात मसाले वगैरे व्यवस्थित आपल्याला फ्राय करता येतात. पण छोटं भांडं झालं ना मग थोडंसं जास्त वेळ असं व्यवस्थित मिक्स करता येत नाही, कारण जास्त जर क्वांटिटीत बनवत असेल आपण तर. आणि शिजताना वगैरे पण छान शिजतं, त्यामुळे शक्यतो मोठं वापरायचं भांडं, म्हणून मी इथं मोठी कढई वापरली. आणि आता पाणी पण गरम करून ठेवलं, गरम करत घातलंय. आणि हे पाणी गरम पाणी घातल्यानंतर एक बरोबर 5 मिनटं उकळू दिली. पूर्ण मसाले शिजलेच होते ऑलरेडी, पण तरी पण एक 5 मिनटं उकळू दिली आमटी. आमटी म्हणजेच आपली मिसळ. आणि आता मिसळ तयार आहे.
आणि मीठ फक्त चेक करून घालायचं, कारण ऑलरेडी आपण मीठ मटकी शिजवताना घातलेलं होतं स्टॉकमध्ये त्यामुळे ते मीठ आणि इथं आता टाकणार ते, त्यामुळे थोडंसं मीठ बघून घालायचं. आता इथं 5 मिनटं झालेत, मिसळ रेडी. तर आता मी ताट तयार करते. त्यानंतर मुलींचा नाश्ता तर काही झाला होता, त्यामुळे ह्यांना एक ताट बनवून दिलं. नंतर आता जेवण तर काही सकाळचं आज काही संडेचं बनवलंच नाही, डायरेक्ट मिसळच होती. आणि मग ह्यांना दिल्यानंतर मग आता पूर्ण बघा इथं कट पाहू शकताय मिसळीचा, एकदम छान टेस्टी झाली होती. जशी हॉटेलमधली टेस्ट असते किंवा बाहेर आपल्याला मिळते तर सेम तशी झाली होती. त्यामुळं संपली पण बऱ्यापैकी. त्यांच्यानंतर मग मी पण इथं खाऊन घेतलं. आणि संडे म्हटलं की थोडी एक्स्ट्राची कामं जी आहेत तर ते निघतातच, बाकी सगळं घरातलं रेग्युलर कामं होते तर ते आवरून घेतली मी. तोपर्यंत माझं एक पार्सल आलं होतं मिशोवरून, तर त्यांनी कॉल केला. मग दुपारी सगळं आवरल्यानंतर मलाच खाली घ्यायला जावं लागलं ते, कारण मिशोवाले जे आहेत ना पार्सल ते वरती देतच नाहीत, सरळ मग रिजेक्ट करतात आणि म्हणजे डिलिव्हरी आणि कोणी तर नाही वगैरे असं रिझन देऊन ते निघून जातात. तर हा खूप बॅड एक्सपिरियन्स आहे. हे बघा डिलिव्हरीवाला जो आहे तर तो निवांत बसला होता पार्किंगमध्ये आणि विचारलं तर का बसलं वरती नाही आलं तर सांगतो की पार्सल इथून चोरीला गेलेत किंवा जात आहेत म्हणून. आणि हे नेहमीचं रिझन असतं. बाकी कोणते मिंत्रा वगैरे किंवा फ्लिपकार्ट कोणती ऑर्डर केली ना तर ते वरतीपर्यंत देतात, पण हे काही देत नाहीत. कंप्लेंट वगैरे किती तर वेळ केली आणि आता जर गेले नसते तर ते पार्सल रिटर्न गेलं असतं. नंतर मग गावी वगैरे जायचं म्हणलं तर परत मग ते प्रॉब्लेम म्हणून मग मीच खाली गेले. मुली पण झोपल्या होत्या तेव्हा. तर आता इथं मी परीचे चप्पल जे होतं ना काल एक भरपूर शोधत होते तर ते सापडत नव्हतं, आज नेमकं सापडलं मला. तर ते नवीनच चप्पल आहे विहीचं, पण तिला तर काही येत नाही, आता परीला येईल म्हणून मग मी हे घरीच थोडंसं जुगाड करून आता शिवायचं ठरवलं. मोठी सुई होतीच माझ्याकडं, मग म्हणून हे शिवून घेतलं थोडंसं चप्पल वगैरे.
त्यानंतर आठवड्यातल्या पेंडिंग कामांचा नंबर आला, तो म्हणजे मशीनवरती बसले होते. तर एकटी असले की शक्यतो या दोघीं सोबत, म्हणजे दोघी असल्या की मशीनवरती बसायला येत नाही, कारण बसलं की लगेच परी येते, कुठं चाकामध्ये हात घाल किंवा काय हे ते चालूच असतं तर तिचं. त्यामुळे मग इथं आता मी थोडेसे जे जे कपडे वगैरे उसवले होते काहींची टीप आणि इथं जे सोफ्याचं कवर वगैरे आहे तर ते पण खूप दिवस झाले शिवायचं होतं. पाडव्यापासून ते धुतलं तेव्हापासून ते तसंच होतं. तर आज फायनली त्याचा नंबर लागलाय, तर हे सगळं शिवून घेतलं मग मी. त्यानंतर पार्सल जे आलं होतं, विहीला काय आलंय ते नेमकं तिला खोलायचं होतं. तिची एक्साइटमेंट खूप जास्त होती, तर ती काय तर करेल म्हणून मग म्हटलं की आपणच खोलून बघूया. आणि इथं काय झालं होतं, यांना व्हिडिओमध्ये यायचं नव्हतं, तर ते मला सांगत होते फक्त बॉक्सचा वगैरे व्हिडिओ बनवू, मला त्याच्यामध्ये घेऊ नको. पण म्हटलं नाही, आता तुम्ही ओपन तर खूप दिवस झाले ना, मला मसाल्याचा डब्बा जो होता माझा तर तो चेंज करायचा होता, तर तोच इथं ऑर्डर केला होता मी. आणि चुकून काय झालं माहिती आहे का, माझ्याकडून 2 डबे ऑर्डर झालेत, तर मी पाहिलंच नव्हतं. आणि नेमकी इथं पार्सल भेटल्यावर कळलंय की आता ते 2 ऑर्डर झाल्यात, तर आता असू दे, एक तर ओपन करून दाखवते मी तुम्हाला. तर छान होती क्वालिटी, मला हे 365ला भेटले. त्या मानाने क्वालिटी म्हणजे छान होती, एवढी पण काही खराब नव्हती. वरती जी झाकण आहे, लीड आहे, तर ती ग्लास आहे आणि साईडला स्टील आहे वापरले, तर त्यामुळं ट्रान्सपरंट आहे, तर दिसतं आपल्याला नेमके मसाले कोणते आहेत, तर ते पण एवढं काही टेन्शन नाही. आणि ह्याची एवढे लांब असतील असे वाटले नाही मला, तर त्याची लांबी वगैरे पण डब्यांची आतल्या ह्या वाट्यांची भरपूर मोठे होते, पाहू शकते तुम्ही. आणि एवढी पण.